मित्रांनो, 2024 मध्ये मोठे इलेक्शन्स येत आहेत आणि वोट करणं हे सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्य तुमचं.
सिच्युएशन सिरियस आहे.
बरेच जण वोट करू शकत नाही कारण की त्यांचं नाव नसतं किंवा नवीन 18 वर्षाचे झालेले असाल तर तुम्हाला नवीन voter card काढायला लागतं. आणि आता ती जी प्रोसिजर आहे खूप सिम्पल झाली आहे. तुमचं ब्राउझर उघडा आणि voters.eic.gov.in या वेबसाईटला जावा. तिथं गेल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID आणि ते OTP येईल ते टाका आणि नवीन तुमचं अकाउंट क्रिएट करा. आता एक तर तुम्ही फॉर्म 6 आहे ते भरून तुम्ही नवीन तुमचं voter ID create करू शकता किंवा जर का ॲड्रेस चेंज करत असाल तर फॉर्म 8 असतो, जे काही प्रूफ असेल ते अपलोड करा आणि तुम्हाला नवीन voter ID with new address 30 दिवसात मिळेल. जर का नवीन रजिस्ट्रेशन करताय तर सगळे तुमचे डिटेल्स लागतील, 3 डॉक्युमेंट्स, आधार वगैरे जे आहे हे सगळे तुम्हाला अपलोड करायला लागतील आणि मग तुमचा voter ID मिळेल. तुमचा voter ID आला की ई एपिक डाउनलोड मिळेल, तुमची जी डिजिटल voter ID आहे ते मिळेल and that should be enough. तसं मित्रांनो, इंटरेस्टिंग प्रॉडक्ट्स टॅग केलेले आहेत, व्ह्यू प्रॉडक्ट्समध्ये जाऊन नक्की बघा.